करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ही एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय विभाग विभागीय आयुक्त कोकण विभाग हे असणार आहेत. नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अखेरचा दिनांक सात जून चोवीस आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी दहा जून चोवीस. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक बारा जून दोन हजार चोवीस. मतदानाचा दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस स सकाळी आठ ते चार. मतमोजणी एक जुलै दोन हजार चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस. अशा पद्धतीने हा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक एक दोन हजार चोवीस रोजी या निवडणुकीसाठी जी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्यामध्ये सतरा हजार चारशे चौऱ्याऐंशी इतके मतदार आहेत. त्यामध्ये पुरुष दहा हजार तीनशे एकाहत्तर, स्त्री स्त्रिया सात हजार एकशे तेरा. या निवडणुकीसाठी एक एक चोवीस नंतर ज्या ज्या पात्र मतदारांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्यांच्या बाबतीत निर निर्णय घेण्याची कारवाई सुरू आहे. तरी तरी देखील अजून ज्यांना आपले नाव मतदार यादीमध्ये नोंदवायचे आहे असेल आणि त्यांनी मतदार यादी पाहावी व दिनांक अठ्ठावीस मे रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन ऑफलाईन हे प्रमाण ते मतदार नोंदणीसाठीचा फॉर्म नंबर अठरा भरून देऊ शकतात आणि त्याप्रमाणे आपण ती कारवाई करत आहोत. आता एक एक चार नंतर आमच्याकडे एकूण एकूण आमच्याकडे अर्ज प्राप्त झालेले आहेत सहाशे सत्तावन्न.
एक एक चोवीस नंतर.
हां एक हां एक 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 चोवीस नंतर थांबा एक एक चोवीस नंतर नमुना अठरा आमच्याकडे प्राप्त झाले आहेत एकशे सहा. नंतर आम्ही विशेष शिबिर अकरा व बारा मे रोजी घेतलं होतं, त्यामध्ये प्राप्त झालेले आहेत एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न असे नाही एकशे हां एकशे पंचावन्न झालेले आहेत. आणि हे झाले हे झाले तुमचे ऑफलाईनचे अर्ज आणि ऑनलाईनचे अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत तीनशे शहाण्णव,
एकूण किती झाले?
एकूण सहाशे सत्तावन्न म्हणजे एकशे सहा, एकशे पंचावन्न आणि तीनशे शहाण्णव.
आता ज्या ह्या निवडणुकीसाठी जी जिल्हा प्रशासनाची तयारी आहे ती सध्या प्रगतीपथावर आहे. सद्यस्थितीत आपण जी मतदान केंद्र निश्चित केलेली आहेत ती आपण एकवीस मतदान केंद्र निश्चित केलेली आहेत. आता ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी दोन हजार कण कणकवलीमध्ये कणकवली तहसील ऑफिसचं मतदान केंद्र आहे तिथं दोन हजार तीनशे एकोणतीस आहेत आणि कुडाळमध्ये चौदाशे एकोणसत्तर आहेत आणि वेंगुर्ला बाराशे चौऱ्याऐंशी. आता आमचा प्रयत्न असा राहणार आहे ह्यामध्ये ही जी पोलिंग केंद्र जी मोठ्या प्रमाणात झालेली आहेत, हां, जे मतदान ते आम्ही त्याला सहाय्यक मतदान केंद्र करणार आहोत. म्हणजे मतदार म्हणजे एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये, जेणेकरून मतदारांना मतदान करता यावं आणि लवकर मतदान आठ ते चार वेळ पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून त्यावेळी आता ऑक्झलरी त्याला आपण सहाय्यक मतदान केंद्राचा प्रस्ताव तो आम्ही आता आत्ता करतो. ज्यावेळी इलेक्शन डिक्लेअर होते त्यावेळी ती डिक्लेअर करतो, कारण का मागील इलेक्शनला आपल्याकडे एकवीस एकूण मतदान केंद्र होती ती तशीच ठेवण्यात आलेली आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.